तुम्हाला कधी असं वाटलंय का की टॉपर मुलं ज्यावेळेस परीक्षा देतात त्यानंतर देखील सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात कशा काय राहतात बरं? खरं सांगू तर ही काही जादू नाही आहे. ही एक शिस्तबद्ध आणि सिस्टमॅटिकली शिकण्याची पद्धत आहे जी तुम्हीही शिकू शकता. चला तर मग समजून घेऊयात की ही टॉपर मंडळी असं वेगळं नक्की काय करतात की त्यांना चांगले मार्क देखील पडतात आणि शिकलेला जो सब्जेक्ट आहे तो खूप वेळ त्यांच्या लक्षात देखील राहतो. यासाठी पहिले रोट मेमरायझेशन म्हणजे काय ते समजून घेऊयात. रोट मेमरायझेशन किंवा अगदी मराठीत सांगायचं झालं तर रट्टा मारणे. कुठलाही सब्जेक्ट न समजता फक्त त्याचं पाठांतर करणे, याला रोट मेमरायझेशन किंवा रट्टा मारणे असं बोलतात. कदाचित परीक्षेच्या वेळेपर्यंत हे लक्षात राहतं, पण त्यानंतर काहीच वेळात आपण ते विसरून जातो आणि पुढे शिकलेल्या सब्जेक्टचा, त्यात घातलेल्या एफर्ट्सचा काही फायदा होत नाही. हे असं आहे की आपल्याला टावर तर बांधायचा आहे, पण आपण एकावरती एक फक्त विटा रचत आहोत. ना बॅलन्स आहे, ना सिमेंट आहे, ना फाउंडेशन आहे. याने काय होणार आहे, आपला टावर तर मोठा होईल, पण एक थोडासा धक्का जरी लागला तरी तो अख्खा टावर ढासळून जाईल. याविरुद्ध आपण जर concept based learning पाहिलं तर ही पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. या पद्धतीमध्ये जर आपण एखादा फॉर्म्युला शिकत असू तर तो फॉर्म्युला कसा आला, त्याच्या मागचं लॉजिक काय आणि तो आपण रिअल लाईफमध्ये कुठे अप्लाय करू शकतो, या तीनही गोष्टी शिकवल्या जातात. याच्याने होतं काय तर शिकलेली माहिती दीर्घकाळ आपल्या लक्षात राहते, वास्तविक जीवनात त्याचा आपल्याला उपयोग होतो, वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये जर काही संबंध असेल तर तो लक्षात येतो आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे रिव्हिजन करणं प्रचंड सोपं होतं. म्हणून या गोष्टीचा विचार करा, तुम्हाला फक्त मार्क्स हवेत का एखादा विषय असा समजून घ्यायचा आहे की तो तुमच्या दीर्घकाळ लक्षात राहील आणि त्याचा तुम्हाला भविष्यात देखील उपयोग होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, यशस्वी होण्यासाठी फक्त रट्टा मारणे फायदेशीर ठरत नाही, तर आपले जे सब्जेक्ट्स आहेत ते अंडरस्टँड करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशा उपयुक्त मार्गदर्शनासाठी मला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चला, तुमच्या शिक्षणाच्या प्रवासाला आपण नवा वेग देऊयात.